महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माचे लोक तिथे जेवतात आणि तीस वर्षापासूनचा हा कंत्राटदार त्या ठिकाणी आहे आणि किमान त्याच्या चार ते पाच हजार तक्रारी आहेत की याचं जेवण निकृष्ट दर्जाचं आहे, कुठे जेवणात पाल सापडते, त्याच्या किचनमध्ये सगळे उंदीर फिरतात. आणि मला जे काल त्यांनी जेवण दिलं, अक्षरशः त्यांनी सडलेलं जेवण दिलं, म्हणजे निकृष्ट दर्जाचं पण नाही, सडलेलं जेवण दिलं. ज्यावेळेला मी त्या जेवणाची म्हणजे मी त्याला जेवणाची ऑफर काय केली, मी दोन चपाती, दाल आणि भात मागितला. एक घास खातला मला कळलं की हे एकदम पॉयझनिंग सारखं आहे. दुसऱ्या घासाला मला वॉमिटिंग झाली आणि मी ते घेऊन कॅन्टीनमध्ये गेलो आणि त्याला त्याचा स्मेल दिला तर तो म्हणा हे बहुत गंदा आहे. मी एकाला नाही दिला, त्यात दहा लोकांना दिलं. आणि त्याला मी अनेक वेळा समजून सांगितलं की जेवण तू चांगलं देता. आता हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये हात जोडून जर तो समजत नसेल तर मी माझ्या शिवसेना स्टाईलमध्ये केलं आणि मला त्याचा काही पश्चाताप नाही आहे. विरोधी पक्ष काय बोलतो त्याचे मी पर्वा करत नाही.
परंतु अ, साहेब, हे दोन दिवसापूर्वी देखील सुतळी सापडली होती जेवणामध्ये, अशी एक तक्रार समोर आली होती. तो देखील व्यक्ती समोर
खूप आहे. तुम्ही संध्याकाळ तुम्हाला इतक्या लोकांच्या प्रतिक्रिया येतील. तुम्ही आता सोशल मीडियावर बघा लोक काय करून सांगतात, सगळे सांगतात, आपापला अनुभव शेअर करतात. आमदार अनुभव शेअर करून राहिले, अधिकारी करून राहिले. मला खूप लोकांच्या फोन राहिले की खरोखर इथे मक्तेदारी. आणि मला एक कळत नाही की तिथल्या एम डीना आम्ही सांगतो की या जेवणाची तपासणी करा, फूड अँड ड्रग्ज वाल्यांना सांगतो, हे लोक का करत नाही. आता मी झिरवळ साहेबांना भेटून आलो, त्यांनी सांगितलं की आम्ही मागे दोन महिन्यापूर्वी नमुने गेले तर रिपोर्ट अजून आला नाही. मग यांचे जर दोन दोन चार चार रिपोर्ट येत नसतील तर मग हे काय लोकांना जहरच खाऊ घालणार आहेत.
सर, ह्या कॅन्टीनवाल्यांवरती हक्कभंग आणणार का तुम्ही?
सर, तुम्ही या समितीचे अध्यक्ष आहात, तुम्ही या समितीचे अध्यक्ष आहात विधिमंडळाच्या, तुमच्या अध्यक्षपदावर प्रश्न उपस्थित केला गेलाय सर.
ज्या पद्धतीने लोकांची हेड हेडसाळ संपूर्ण लोकांची करतात, सामान्य नागरिकांची.
बघा, या सदनामध्ये असलेले सन्माननीय सगळे आमदार, मंत्री, या प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांसोबत, अधिकाऱ्यांसोबत हा प्रकार होत आहे. आणि म्हणून मी जो काही विषयाला विषय उचललेला तो काही माझा एकट्याचा नाहीये. ही लढाई सगळ्यांची असायला पाहिजे, सर्वांची असायला पाहिजे.
हे डाऊन कर ना लो
एवन पत्रकार सुद्धा तिथे जाऊन जेवतात, तुम्हालाही त्याचा अनुभव आहे, मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि हक्कभंग नाही, पण पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माननीय अध्यक्ष महोदयांनी जर मला संधी दिली तर ही हे सगळं सत्य मी त्या ठिकाणी मांडेल.
सर, या समितीचे तुम्ही
तुम्ही ज्या प्रकारे
परंतु ज्या
अध्यक्ष आहात, तुमच्या अध्यक्षपदावरच खरं तर.
मारहाण केली आहे त्यावरून सध्या कायदा सुव्यवस्था तुम्ही हाती घेतला असं म्हटलं जातं.
कायदा सुव्यवस्था घ्यायला तिकडे काही जातीय दंगल नाहीये, जातीय दंगल नाहीये तिकडे कायदा सुव्यवस्था निर्माण करायला.
कळतंय की नाही तुला मित्रा?
आणि ज्या लोकांना मराठी भाषा सांगून समजत नाही त्यांना कुठल्या भाषेत सांगणार आम्ही? तुम्ही आठवता का की तुम्हाला जे विरोधक आता मला बोलतात आहे, दोन हजार चौदा पंधराच्या दरम्यान ज्या वेळेला राजन विचारे खासदार होते, दिल्लीच्या कॅन्टीनमध्ये त्यांना अशाच प्रकारचं जेवण दिलं होतं, तर त्यांनी ते जेवणाची पोळी त्या वेटरच्या तोंडात घालून त्याला मारलं होतं. मी तर काय असं केलं नाही, मी तर त्यांना आधी खात्री करायला आलो की हे सांग कसं आहे. ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की हे बहुत गंदा आहे, मग माझी रिॲक्शन आली आणि ती माझी स्वाभाविक रिॲक्शन होती, मला त्यात काही पश्चाताप नाही आहे.
वीस वर्षांपासून कोणाच्या आशीर्वादानं तो कॉन्ट्रॅक्ट
कॉन्ट्रॅक्ट
वीस वर्षापासून नाही तर तीस वर्षापासून शासकीय अधिकारी त्याला मॅनेज करून ते टेंडर देतात आणि तो मॅनेज करून टेंडर घेतो, त्याच्यामध्ये स्पर्धा होत नाही. आणि ही सगळी साऊथची लोक आहेत. मला साऊथची आहेत का इथे मला त्याशी देणं घेणं नाही आहे. जो कोणी असेल पण तो आपल्या लोकांच्या जीवाशी खेळतो, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
परंतु कॅन्टीन चालक जो आहे तो मोठ्या प्रमाणात पैसे देखील घेतो आणि अशा निकृष्ट पद्धत निकृष्ट पद्धतीचं जेवण सुद्धा देतोय. या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार, अधिवेशनात आवाज उठवणार आहात का? आता तुमची मारहाण तरी केली आता,
मी आता मी अधिवेशनात तर बोललेलाच विषय आहे, पण यापूर्वीच मी याच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांना पण केलेल्या आहेत, मी एम डीला पण केलेली आहेत आणि फूड अँड ड्रग्ज विभागाला पण तक्रार केलेली आहे.
मग यांच्यावरती वरदहस्त कोणाचा आहे?
संजय राऊत म्हणत होते की देवेंद्र फडणवीसांना ट्विट करून त्यांनी या सगळ्या प्रकरणाचं सांगितलं की
वरदहस्त कोणाचा आहे यांच्यावरती?
हा,
हे पटतं का, असं संजय राऊतांनी विचारलेलं आहे.
वरदहस्त कोणाचा
संजय राऊताला म्हणा राजन बिचाराचं पटलं होतं का तुला? त्याचं कसं समर्थन केलं होतं? म्हणजे आपलं ते बाबून दुसऱ्याचं ते कालतं, तुझ्या पक्षाचं खासदाराने केलं चालतं सगळं. आणि संजय राऊत आणि त्यांच्या शिवसेना पक्षाने हे शहाणपणे आम्हाला शिकवायचे का? जी शि जी शिक्षा बाळासाहेबांना आम्हाला दिली ते संजय राऊत आम्हाला काय शहाणपणे शिकवणार?
सर? पण या कोणाचा वरदहस्तामुळे हे सगळं हे सगळं कॅन्टीन सुरू आहे?
हे अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे, अधिकाऱ्यांचे साटलोटे आहेत, अधिकारी जे पैसे घेतात त्याच्यामुळे हा सगळा प्रकार आहे. ठीक आहे.
हे असे.